सुमारे 30% नागरिकांनी पुराच्या भीतीने स्थलांतर केले. नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी स्वखर्चाने जनावरांना चाऱ्याची व्यवस्था करून दिली आहे आणि या भागात पूर आल्याने कुरणेमाळा या ठिकाणी जाण्याचा रस्ता पाण्याखाली जातोय. त्या ठिकाणी जनावरं अडकत आहेत आणि जनावरे बाहेर काढतात, परंतु शेतीला जाणारा रोड हा बंद होतो. शेतीला जाण्यासाठी एक छोटा बंधारा बांधून देण्याची मागणी थोरात यांनी पालकमंत्री यांच्याकडे केली आहे. बंधारा बांधून दिला तर कायमचा प्रश्न निघून जातो. थोरात यांच्या मागणीला पालकमंत्री यांनी आपत्ती व्यवस्थापनमधून व्यवस्था करून देण्याचे प्रांत अधिकारी यांना आदेश दिलेले आहेत. त्याबद्दल थोरात यांनी पालकमंत्री यांचे आभार मानले. पुराचं पाणी ओसरेपर्यंत मी योगेंद्र थोरात आणि सगळ्या नागरिकांच्या सोबत राहणार आहोत. निवडणुकीत पडलो होतो तरी निवडून आल्यावर पण त्यांच्यासोबत होतो. आता काळ संपला तरीही आम्ही नागरिकांसोबत सदैव त्यांच्या सेवेत असणार आहोत, असं योगेंद्र थोरात हे बोलत होते. मिरज कृष्णा घाट येथे कृष्णेची पातळी 54 फुटापर्यंत गेली होती. परिसरातील वीटभट्ट्या तसेच शेती पुराच्या विळख्यात आल्याने मोठे नुकसान झाले आहे. पण नदीकडे जाणारा खालचा जो रोड होता तो खराब असल्याने 2019मध्ये त्या रोडवरून पाणी येऊन गावात शिरकाव करत होतं. पण ते लक्षात घेऊन भर टाकून सिमेंट कॉन्क्रीट करण्याची माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी चांगला रोड केल्याने आज जे इशारा पातळीला पाणी गावात रोडवरून शिरकाव करत होते ते पाणी रोडवर केल्याने लवकर वरती आले नाही. हे काम योगेंद्र थोरात यांनी चांगलं केलं आहे, त्यामुळे नागरिकांना याचा दिलासा मिळाला आहे. तर आज पूर ओसरू लागल्याने नदीकाठच्या नागरिकांचा जीव भांड्यात पडला आहे. रात्रीपासून सुमारे अर्धा फुटाने नदीच्या पाण्याच्या पातळीत घट झाली आहे, तर इंचा इंचाने पाणी पातळीत घट होत आहे. कृष्णा नदीची इशारा पातळी कायम आहे, त्यामुळे नागरिकांनी आपली काळजी घ्यावी आणि सतर्क राहावे. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
पाणी कुठपर्यंत येते आणि काय करावं आपल्याला प्रोव्हाइड करतो ते सगळं.
पण काय होणार आहे?
त्या रस्त्याला आपल्याला जोडायला पाहिजे. त्याला त्या रस्त्याला तो जोडायचा ह्याला.
ते उभ्या ह्यांच्या आयुष्याचा प्रश्न संपून जाईल.
आमच्या इथं घाटाचं इकडं पाणी येत नाही, इकडेच येते आणि
मिरजेतील प्रभाग 20 व प्रभाग 5 कृष्णा घाट परिसरात 2019ला पूर आलता, 21ला आलता आणि आत्ता पण जवळपास पुरासारखीच परिस्थिती आहे. पूर आल्यानंतर कुर्णेमाळ्याकडे जायचा रोड बंद होतो, नागरिकांची जनावरं अडकतात आणि जनावरं अडकायचं आणि फक्त शेतीला जायचाही मार्ग बंद होतो. जनावरं लोक बाहेर काढतात, मात्र तिकडे जाऊन चारा आणायचं अवघड होतं. अशा परिस्थितीत ही बाब आम्ही माननीय नामदार खाडे साहेबांच्या कानावर घातली. त्यांनी जिल्हा प्रशासनाला सांगून चाऱ्याची चांगली व्यवस्था केलेली आहे आणि आज तो वाढवायलाही सांगितलेला आहे. जनावरं हळूहळू वाढत आहेत आणि चाराही वाढत आहे, पण 4 वाजता चारा येतो.
आता आपण माझ्याकडून स्वखर्चाने त्यांना सकाळी व्यवस्था करायचं मी प्रयत्न करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घाटावर पाणी येत नाही, मात्र कुर्णे मळ्याकडे जायला पाणी येतं. तर मी कालच माननीय नामदार खाडे साहेबांना विनंती केलेली आहे की तिकडे जायला एक छोटा जर बंधारा टाईप बांधण्यात आला तर आमच्या मिरजेचा कायमचा पुराचा प्रश्न 50% वर सुटून जातो. कारण जेव्हा खूप पाणी येतं तेव्हाच गावात येतं, मात्र शेतीकडे जायचा जो रोड बंद बंद होतो तो जर एक छोटासा बंधारा बांधला तर तो कायमचा आमचा प्रश्न सुटणार आहे. याआधी पण गावात पाणी येत होतं, मात्र तिथं आपण पूर संरक्षक रस्ता उंच कठवडा टाईप करून बांधलेला आहे, तिकडनं आता पाणी येत नाही. आणि जरा हा बंधारा छोटा झाला, नामदार खाडे साहेबांचं मी अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांनी लगेचच प्रांत साहेबांना याबाबत आपत्ती व्यवस्थापन मधून व्यवस्था करायला त्यांनी आदेश दिलेले आहेत. पूर जोपर्यंत ओसरत नाही, आलेलं पाणी जोपर्यंत ओसरत नाही तोवर आम्ही त्यांच्या बरोबर राहणार. नागरिकांच्या बरोबर इलेक्शनला पडलो तरी होतो, निवडून आलो तरी होतो, आता निवडून येऊन संपलंय तरी आम्ही त्यांच्याबरोबर राहणारच.